चटणी भाकर खाऊ द्या की र, मला पण फार्म हाऊसला येऊ द्या की.
पकड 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 लवकर.
या लवकर. केवला कोणा कोणाला आवडते, कोणा कोणाचा फेवरेट आहे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर चला आज आम्ही ना असंच निघालो फार्मवर जायला. थोडंसं काम पण असतेच तिथे आणि आता मला पण जरा घरात ना कसंच तरी वाटतं की दिवस झाले ना, तर विचार केला की जाऊन येऊ, येऊन जाऊन असंच वन डे फक्त.
हो.
तर आता बघा इथे बॅग तर दिसते तुम्हाला, ही काय टिफिन आहे यांची त्याच्यामध्ये मस्त. तर आता आम्ही डायरेक्ट स्कूलमध्ये जाऊ, पहिला टिफिन ठेवू आणि तिथून डायरेक्ट फार्मवर निघू. हे बघा मग चला चला आता आम्ही पोचू आमच्या स्कूलजवळ. हे बघा अंशीची स्कूल, माझ्या पिल्लूची. चला तर टिफिन सोडते पहिला मी आणि तुम्हाला लगेच थोड्या वेळात भेटते. हे बघा स्कूल, माझ्या पिल्लूची स्कूल.
श्वास जाणार मोठ्या पप्पांचे.
हा, आणि आज अंशू जाईल त्याच्या मोठ्या पप्पांच्या घरी, कारण की भाऊ आहेत घरामध्ये, तर भाऊंजवळ तर ठेवलं इथे. बघा स्कूल, क्राइस्ट क्राइस्ट अकॅडमी. चला भेटते तुम्हाला पुढे गेल्यावर. तर बघा आता मस्त इथून घेतला आम्ही चाफ्याचा हार आणि गणपती बाप्पाला बघा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर चला आता आपण प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया मस्त गणपती बाप्पा मंगल मूर्ती निर्ममा की.
मोरया मोरया.
चला आता आपला सोय चटणी आणि भाकरी आज.
हवा पिवायची.
तर बघा आता आम्ही निघालो, मस्त प्रवास करतो आणि आताचं आजचं वातावरण तर एकदम भारी आहे, मस्त थंड. तर जरा नॅचरल मस्त जरा हवेमध्ये शुद्ध शुद्ध मस्त वातावरणमध्ये फिरण्यासाठी निघालो असं सहज वन डे येऊन जाऊन, कारण की घरात बसून बसून पण कंटाळा आला, डोक्यात काय ना काय विचार विचार विचार. तर चला जाऊया थोडा मस्त चांगला वातावरणामध्ये फिरून येऊया आपण ना.
चलो.
थोडासा वातावरण चेंज.
चेंज. आता आम्ही कुठे पोचलो? शेडुंग फाट्यावर. शेडुंग फाटा म्हणजे इथे मस्त वडापाव भेटतात गरमागरम.
शेडून.
तर आता जरा वडे घेतो, मस्त भाकरी चटणी आणली आम्ही बरोबर. हा बघा, इथे भेटतात वडापाव, येल्लो कलरचा पेपर, तिथे भेटतात मस्त गरमागरम. आणि हा आहे शेडुंग गाव ना, जा घेऊन या, जाओ लेके आओ, इधर देखो, लेके आओ.
हम्म. चलो वडे घेऊन येतो मस्त तीन चार.
मस्त गरम गरम. जा, मस्त वडे घेऊन आले गरमागरम. या, आम्ही थांबलो तिथे रोडच्या साईडला इकडे. आता मस्त ओने आणले वडापाव. वडापाव नाही, फक्त वडे ना हो.
इथंच खात,
हम्म, चला पुढे जाऊ साईडला कुठे जाऊ, तिथे पुढे खाऊ ना. बघतो मस्त जागा इथं.
इथंच खा मस्त.
योगी अमृततुल्य चहा
कुल्लट चाय, कुल्लट चाय.
विसरते. इकडे बघा मस्त काय आला, कुठला चहा आला द्या इथे, द्या माझ्या हातात.
घे, गरम आहे.
हा सोडा.
कुल्लट चाय.
आहा मस्त कुल्लट चहा बघा, चहा कुल्लट चहा, योगी अमृततुल्य चहा मस्त.
हे तुला, हे तुला रोल
ठेवा खाली माझे चल, चहा घ्या पहिला.
घे. बिस्किट खा एक अजून. नानकट खा, पोटभर.
हे बघा दाखवा, बोला आता मला द्या.
नानकट खा आणि पोटभर.
हा भूक लागले मला.
या चहा पियाला मस्त घे. कुल्लट चाय.
आता आम्ही आहोत कर्जत फाट्यावरती आणि मस्त ओला बघा चहा भेटला बघा गाडीमध्ये आपोआप. कसा का चहा आला तुम्हाला?
हम्म?
कसा का चहा आला?
मग फ्रेश योगी योगी
आम्ही ट्रे आम्ही आम्ही नाही, आम्ही आणले घरातून.
कुल्लट चाय ना, कुल्लट
हम्म. तर चला आता मस्त चहा चहा पितात आणि बघा मस्त बिस्किट खाते आणि माझ्यासाठी आणले क्रीम रोल. तर आता कुठे जागा चांगली बघू आणि मस्त जेवू आम्ही तिकडेच. तर आता भेटू पुढे गेल्यानंतर. चला बाय. आता आम्ही बघा कुठे पोचलो आपल्या जंगलमध्ये. आणि बघा आता कसा मस्त हिरवा आलाय बघा सगळीकडे, पूर्ण हिरवा, green green greenery Natural.
natural.
आता आपण पोचलो आहोत मस्त आपल्या कुठे
मार्केट पेडली.
पेटलीच्या नाक्यावर, म्हणजे आपल्या फार्मच्या नाक्यावर. आता तुम्हाला दाखवते मी. पुलाचं काम चालू होतं, झाले काम?
हा झाले.
झाला पण मस्त.
होय.
हा इथून नदी चालू झाली बरोबर, इथून जायचो ना आपण.
हम्म.
हे बघा नदी चालू झाली, तुम्हाला दाखवते. हे बघा आम्ही आता नाक्यावर पोहोचलो. बघूया चला काय चेंज झालंय.
सामान घेऊ.
सामान घ्यायचा?
रेड बुल घेतो, रेड बुल.
हा चला रेड बुल घेऊ चला. रेड बुल
रेड बुल पिएगा.
आज पिऊंगी मैं भी रेड बुल. चला नाक्यावर पोचलो. आता आम्ही आहे ना थोडासा खाऊ घेतो मस्त रेड बुल, नाही तर लेस वगैरे काय पॅकेट खायला, पॅकेट वगैरे बघा लेसची पॅकेट सगळं सांगितल्यात. नंतर भूक लागल्यावर खायला.
चला तुम्हाला भेटते आता. हो, आता घेऊन येते तेव्हा. ठीक आहे बघा आमचं खाऊ घेऊन झाला. आता मी ओला काकड्या आणायला सांगितलं, मस्त खाऊ तिथे गावठी काकड्यालाच विकायला. खाऊ तर घेतला बघा. चला आता काकडी घेऊन आम्ही निघू इथून. बघा, आता आम्ही घेतला इथून टर्न आपल्या नाक्यावरून. आणि इकडे बघा, हा ह्या पुलाचा ना काम चालू होता, आता फायनल झाला. खूप दिवसात आम्ही आलो ना हो.
नदी भरले बघा.
हे बघा आणि नदी बघा, हे बघा नदी.
तुम्ही नदीतून जायचं पहिले तर बघ.
हम्म हा पूल आहे. आणि आम्ही इथून मधून ना जेव्हा काम चालू होतं तेव्हा तिथून जायचो. तो रोड दिसतो बघा तुम्हाला तिकडे समोर, तिथून जायचो. चला हे बघा या साईडला पण पाणीच पाणी मस्त नदी. आणि उन्हाळ्यामध्ये कशी सुकी असते ना पूर्ण.
सुकी असते
हे बघा कशी नदी वाहते मस्त. आणि इकडे आपला चिकन चिकन घेतो इथून आम्ही कधी पण नेहमी.
मस्त खूप.
आणि या टायमाला चिकन नाही, चटणी खायची आहे ना.
चटणी, आज चटणी खाणार वडा चटणी.
वाव मस्त बघा ग्रीन वरती बघा कसं एकदम. तुम्हाला दाखवते मग आम्ही कुठून यायचो मध्ये. हा बघा हा रस्ता, तुम्ही साईडला गाडी घ्या.
हा रस्ता तू याच्यात
हा बघा आम्ही आता मध्ये ना इथून यायचो, इथून. आता इथून पाणी बघा नदी व्हायला लागली. आता इथून बंद झाला. आता पुलाचं काम रेडी केला ना, झाला पूर्ण.
हो झाला पण
चला आता आपण डायरेक्ट भेटू फार्मवर पोहोचल्यावर. मस्त ग्रीन एरिया भारी. मी बाहेर निघला मस्त जरा आता नॅचरल हवा खाते मस्त. बघा फार्मच्या अगोदर पोहोचलो नाही, अगोदर जिथे आम्ही ना मस्त इथे सगळे फिरायला येतो बघा संध्याकाळच्या टायमाला. इकडचा व्ह्यू बघा आता कसा एकदम भारी आहे.
मस्त
इथे बघा, इथे बघा मस्त गाई. बघा आम्ही दोघे चालू मस्त, जरा शुद्ध हवा बाहेरची नॅचरल.
नॅचरल
आता तुम्हाला मी एक असा सीन दाखवते ना, तुम्ही तो बघा कसा एन्जॉय करा.
मस्त.
आम्ही आहे ना मशीन ठेवायला आलेलो फा जागेवर इथे फॅमिली फार्मवर. तर आता पहिला ही मशीन ठेवतो इथे आणि आपण जाऊया मस्त आपल्या शिवम हिल्स.
पाणी काढायचं आहे ना, ती ती बंद पडले.
हे बघा आमच्या फार्म हाऊसवर आलेलो, पाणी काढायचं मशीन ठेवायची इथे म्हणून आलेलो आम्ही इकडे.
पाणी काढायचं आहे ना,
तर हा बघा पाणी कसं बघा घाण झाले. आता हा सगळा पाणी चेंज करतो आम्ही, पाणी ठेवत नाही ना हो, पाणी हा चेंज होतो नेहमी. ही बघा मशीन आली आणि बघा कसं चिखल झाले, बघा चिखल इथे खेळलेले माहिती आहे का अंशू, अंशू खेळलेले चिखलात. हा बघा आणि आजचा व्ह्यू बघा फार्मचा. हे बघा हो गेले मशीन घेऊन. चला आम्ही चालू लगेच निघतो, थांबत नाही, फक्त मशीन ठेवली आणि निघतो. हे बघा गेले. बघा आता मस्त रूम लॉक वगैरे करून घेतला, आम्ही निघतो इथून. चला जाऊया शिवम हिल्स.
जेवायला तिथेच जाऊ.
जेवायचं भूक लागले मला, चटणी मला आठवण चटणीची आठवण बाबा. चिखल किती झाले खाली हो, चिखल चिखल बघा, चिखल किती झाले बघा चिखल.
चटणी वडा खाय.
तर मामा चालले शेतीत बघा गाय घेऊन, गायने बैल आहे ना मस्त. वाव इकडचा नेचर बघा कसा भारी ना. बघा हा वाला एन्जॉय करा तुम्ही, मस्त असते. आता आम्ही कुठे चाललो, कुठे चाललो ओळखा, सांगा कुठे चाललो.
बरं वाटतं बघा, बघा एकदम मस्त. आम्ही जेवायला चाललो आपल्या नवीन जागेवर.
हा कोवळा शहारा मधून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे, चिंब भिजलेले सजलेले बहरनी आले रंग प्रीतीचे. ओहो हम पहुंच गए हमारे शिवम हिल्स में.
चला शिवम हिल्स मध्ये आलो आपण.
हे बघा आम्ही पोहोचलो आमच्या शिवम हिल्स.
तुला उतरायला लागेल निकिता, मग गेट खोलायला.
हा का शिवम हिल्स. चला
फॉलो मी. पूर्ण खोल त्या साईडला.
आणि शेटला एक सलाम मार, सलाम मार, सलाम मार.
हा बघा, थांबा थांबा.
फुलपाखरू, फुलपाखरू छान किती दिसतो, फुलपाखरू.
केला कलर मस्त आहे बघा.
घे.
घेतली एवढी आजी. चला आम्ही पोहोचलो शिवम हिल्स. हे बघा मस्त आहे ना इकडे.
बस.
इकडचा व्ह्यू बघा कसा खतरनाक. हा बघा आम्ही ना डायरेक्ट आलो आपल्या शिवम हिल्स मध्ये, बघू शकता तिकडे. तर आता इथे जेवतो मस्त दोघे जण, कारण की जागा पण चांगली आहे ना जेवायला ना हो.
हम्म
आणि बघा आज काय आणले बघा जेवणामध्ये.
काय आणलं दाखव.
आज काय आणले बघा जेवणामध्ये. भाकरी तर बघितली, बघा काय आणले याच्यात. चटणीने भाकर खाऊ द्या की र, मला पण फार्म हाऊसला येऊ द्या की. मस्त चटणी आम्ही खाऊ, चटणी दोघे जण आज मस्त चटणी भाकर खायची.
चटणी भाकर,
कधीतरी चटणी भाकर खाल्ली पाहिजे ना हो.
मग
आणि मस्त
रेड बुल आणि वडे वडे
रेड बुल. अरे हा थांबा, वडे आणलेत ना आपले.
वडे
हे बघा विसरले.
वडे घेतले, खालेत नाही, बरोबर घेतले.
कधी पण मच्छी चिकन असते ना, आज आम्ही विचार केला काहीतरी अलग घेऊन जाऊ ना.
हम्म
हे पण खाऊन बघू नेचरमध्ये मस्त. हे बघा मस्त वडे आणलेत आम्ही बघा, एक ओला एक मला बस. आणि मस्त मिरची पण आहे बघा, हे बघा मिरची.
मस्त.
आणि इथे आणलेत गावठी काकडी आणले. आणि हे बघा पेरू भेटले आमच्या इथे फार्मवर. पेरू आलेत, खूप जास्त पेरू आलेत, भरले मस्त.
हे आपल्या ऑफिसवाले <laughs> ऑफिसवाले पेर रेड बुल आणि नॅचरल डोंगर.
नाही इथे बाग भरले, मी लावले झाड इथून भरले नाही. ऑफिस जायचं पेरू नाही.
अरे बाबा उडेन मी डोंगरावर. चटणी जाम भारी.
हे बघा मस्त चटणी भाकर आणि वडा. आणि याच्यासाठी याच्याबरोबर रेड बुल. आणि ओचे पाय बघा कसे मारलेत. <laughs> इकडे बघा पेरू बघा कसा पेरू, हा बघा पेरू. हे बघा मस्त जेवतो नेचरमध्ये बघा, छान वातावरण आहे, मस्त व्ह्यू आहे. आणि असं जेवायला मला खूप जास्त आवडते असं जेवायला हो. चला या जेवायला बोला.
या जेवायला.
हे आमची गाडी इथे आहे आणि मस्त पूर्ण हिरवळ आहे बघा, पूर्ण हिरवळ आहे बघा पूर्ण.
आणि मी चटणीचा आनंद घेतो.
आणि चटणी, चटणीचा आनंद. कशी लागते चटणी भाकरी बघा.
वा मस्त.
एक घास भरवला नाही बघा, मग जरा व्हिडिओ घेते एक घास भरवला नाही, दुसरा पण भरवला असता.
पहिला पोटोबा मग <laughs> बायको.
हम्म हे बघा बायको बघा.
रेडबुल फुला सर्व मस्त लागतो चटणी हा बाहेर ना.
हम्म. हा.
तर आता आम्ही जेवतो आणि खूप दिवसातून रेडबुल घेतला मी, खूप दिवसातून म्हणजे खूप महिना झाला ना
हम्म. मी रेड बुल कमी केलं.
कमी केलं रेडबुल, आता असं पित नाही आम्ही हे बघा. पण आज असं वाटलं का इथे एवढं भारी वातावरण आहे तर असं रेडबुल वगैरे काय ते पाहिजे थंड, त्याच्यात आता रेडबुल पितो, मस्त एन्जॉय करतो. तर तुम्हाला आता भेटू डायरेक्ट सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर. बाय. आता आमचं मस्त जेवण वगैरे झाला. इकडे बघा आता चटई आणि राहिले प्लेट, कचरा वरून टाकला ना हो? कचरा टाकून आलेच ना. आता कचरा वगैरे टाकून घेतला. आता मस्त रेडबुल राहिले माझं पिते मी आणि चटई उचलते मस्त डिश. आणि आता आम्ही निघतो इथून, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी आता इकडचा व्ह्यू दाखवते एकदा आपल्या शिवमींचा. तर चला पहिला सामान ते आणि सामान ठेवते पहिला गाडीमध्ये आणि दाखवते. चटईवाला आले बघा, चटई चटईवाले कितने का दिए चटई?
चटईवाले दस रुपया दस रुपया.
देव फिर देव, एक ही लाया क्या? दस लाने का ना, फिर दस लेती थी मैं. देखो दस रुपये का चटई लेके आए. आता ही प्लेट वगैरे ठेवून देतो बघा, क्लीन झालं इकडे, काय नाही घाण कचरा आम्ही सगळं टाकून दिला बाहेर लांब. आणि आता आम्ही निघतो आहोत मस्त. ही प्लेट घ्या फक्त, माझी माझा रेडबुल द्या. चला माझा रेडबुल बाकी आहे, ओनी पिलं संपवलं ना हो. चला मस्त आता इकडचा व्ह्यू एन्जॉय करा. आपला बघा इथे छोटूसं घर. आणि आता बघा झाड झाले ना हो, बघा झाड झाले, सगळं गवत झाले.
हम्म
आता होईल ते नंतर क्लीन करायचं सगळं ना आपल्याला.
हम्म
हे सगळं आम्ही क्लीन करू थोड्या दिवसामध्ये, बघू आता कधीतरी ना. आणि इथे ना इथे बघा केवला पण आले बघ, केवला आले खूप आहे.
चापा आला चापा.
होल एक जोडी घेऊ मी, तोडू?
नको नको ना माझं नकोच.
अरे मोठा आले का? हा
केवला नाही तो, दुसराच काय?
नाही केवलाच आहे, केवला आहे बाबा, केवला
अरे दुसरा आहे तो. नाही सांगते तरी. तो चापा आहे बघ आपला.
हा आपला आहे.
हम्म.
हा हा बघा आमचं चाफ्याचं झाड मस्त फुलं आल्यावर दाखवेन तुम्हाला मी याच्यावर. एक झाड आला, आता आम्हाला अशी झाडं लावायची खूप जास्त इथे लावा झाडं, मस्त गार्डन बनवू, मस्त गार्डन ना.
हम्म.
चला बघा आपलं छोटंसं घर तुम्हाला इथून दिसतेच. तर इकड इथून इथपर्यंत आता ह्या जागा आहे ना, तिथे आता आमच्या जागेमध्ये केवढा जेवढा केवला आला असेल ना तेवढा मी तोडते आणि एक जुडी बनवून दाखवते. कारण की जिथे जिथे ना कुठे कुठे आले ना, कुठे कुठे आले थोडा थोडा, तर मी काढते बॅग ठेवा मध्ये काढतेच.
हम्म.
हा बघा, पण असा नाही तोडायचा ॲक्च्युली, अख्खा तोडायला लागते हो.
अक्का तोड.
हा म्हणजे तो चांगला टवटवीत राहते, असा खालून तोडायला लागते तो. पण हा तुटत नाही कसा काय? हा बघा असा असं तुटला पाहिजे.
हम्म.
तर आता मी मस्त काढून घेते बघा, पटापट सगळं काढते. आणि आता ओला पण बोलतो माझा तिला. हा बघा हा केव, हा तुम्हाला दाखवते एक जुडी म्हणून दाखवते बटाटा मी.
आता जमा करून आज निकिता केवला का टेवला?
केवला बघा एवढा काढला नाही, मला भीती वाटते हात घालायला काही आला मग तोडला, याला तोडला नाही तर आलो नाही.
केवला काय
असा निघाला पाहिजे, असा पाहिजे निघाला बघा. असा निघाला ना मग आपल्या घरी जातपर्यंत तो फ्रेश राहील एकदम.
हम्म.
आणि मधून तोडला ना तुम्ही त्याला, असं वरून तोडला ना मग तो कोमजतो. आता आपण फ्रेश राहण्यासाठी आपण खालून तोडूया. बघू, मला फक्त सापाची भीती वाटते. हा बघा, असं तोडायचं याला, असा आला पाहिजे. वा मस्त. नक्की केवलाच आहे ना? <laughs> ये बघ किती, बाबा बाबा बाबा, हे आईचा आईला आणायला पाहिजे होता.
केवला आहे की? श्रावण महिना आला नाही आणि हो केवला जामा येऊ बघ किती निकिता, येऊ बघ, हो बघ,
किती आले बापरे. हा बघ किती आहे इथं.
आईला ना पाहिजे होता.
हो चला या लवकर. केवला कोणा कोणाला आवडते, कोणा कोणाचा फेवरेट आहे, आणि मग जर पाहिजे तर कमेंट करा. हे बघा, कमेंट करा कोणा कोणाला पाहिजे केवल्याची जोडी. पण तुम्हाला यायला लागेल, मी नाही घेऊन येणार, ह्याला मेहनत लागते. <laughs> बघा ना, ह्याला मेहनत लागते.
हम्म. हो
साबी पाला मग माझी चावला, मग काय करू बघा. हो इथे या, इथे या. हा बघा केवल्यासारखा आहे ना, अजून एक कुठलं तरी झाड आहे इथे. हा बघा फळबाग इथे. पप्पाला वाटतं तुम्हाला हा वाटला ना, ओला पहिला हा वाटला, मी घेते केवला. हा नाही, हा नाही घ्यायचा, हा वाला घ्यायचा आपल्याला असा. आणि अजून ना इथे कुठेतरी भाजी आहे, ते तुम्ही ओळखा, मी तुम्हाला दाखवते.
<coughs> फुलपाखरू आला बघ, हा बघ फुलपाखरू, हा बघ.
कुठे? हा या इथे दाखवते. ही बघा, ही आहे ना, ही टाकल्याची भाजी आहे. ही बघा, ही टा हा टाकला आहे हा वाला. आणि दुसरी एक भाजी आहे, ती तुम्ही ओळखा, ती भाजीच आहे की नाही माहिती नाही, पण मला असं वाटतं ती भाजीच आहे का, मला असं वाटते हंड्रेड पर्सेंट. तुम्ही ओळखा. ही बघा, ही ही कसली भाजी आहे कमेंट करा. ही भाजीच आहे मला असं वाटतं, बघितले मी कुठेतरी, फक्त मला हिचं नाव माहिती नाही, पण नक्की भाजी आहे का ते कमेंट करा, नाही तर मला हसायचं म्हणून ना.
हम्म.
चला फार्मला इथे यायच्या अगोदर आहे ना, भाऊ बोललेले तुमच्या इथे जागेवर खूप आला असेल ना हो? तर बघा आलेच फायनली आले बघा, मला तर भेटला मस्त. आता ओला जरा कामाला आले बघा मी. काढा काढा काढा, जरा मेहनत करा. हा काढा काढा, हा काढा.
मेहनत का फल मीठा रहता है.
कसं आम्ही दोघे जण मस्त तोडून घेतो फ्रेश फ्रेश. केवळ्याची आमटी करायची आहे मला आता. हा हा म्हणजे टेन्शन मिटला आता, जरा टेन्शन झाला दूर, कारण की कधी इच्छा झाली तर इथे येऊन. हा बघ किती कवला कवला मस्त इकडं. हा बघा किती, हा बघा
निकिताचा जरा माइंड फ्रेश करायला आणला होता. निकिताचा माइंड फ्रेश करायला आणला होता.
का <laughs> घरी घरी बसून बसून कंटाळलेले.
घरी राहून राहून कंटाळली ती.
घरात मला नाही आवडत जास्त, मला असं ना हा नेचर खूप जास्त आवडते. हा असा मला असा नेचर खूप जास्त आवडते. म्हणजे इथे आल्यावर ना जेवढं टेन्शन असेल ना तेवढं झटकन जाते ना हो. गायब होते बघा. हे बघा, <laughs> अ शेतकरी कुठून आले तुम्ही? <laughs> न्यू बॉम्बेचा.
न्यू बॉम्बेचा शेतकरी, नवी मुंबईचा, न्यू बॉम्बे नाही, नवी मुंबईचा.
आपलं घर बघा कसं दिसते तिथे, मस्त वाटते बघा. ही पूर्ण आहे ना त्या छोटा घर तुम्हाला दिसते, आपलं छोटूसं घर, तिथून इथपर्यंत आम्ही जेवढं तोडतो ना तेवढी जागा आहे आपली. चला आता मस्त आपण दुसरा भेटते का शोधूया. खूप आहे पण मला भीती वाटते इथे आतमध्ये जायला, काय साप नागोबा आला मग कुठे पळू ना हो. चला शोधूया, पहिला जमा करते ना भेटते तुम्हाला थोड्या वेळात. चला काय ना बाहेर आहे तेवढंच घेते मी. आणि आता आम्ही इथून निघतो कारण की ना पावसाचं वातावरण पण झाले आता. आणि एवढी भेटली बघा मला भाजी. तर हंशू पण घरी आहे, भाऊंजवळ आहे आज. आज तो मोठ्या मोठ्या भाऊंजवळ आहे, मोठे भाऊजवळ. तर ते ट्युशन पण आहे, जाईल तो ट्युशनला असं ना हो.
हम्म.
तर हे बघा अजून जेवढी मला भेटते तेवढी काढते जवळजवळची. खूप आहे पण आतमध्ये आहे, तिथे आतमध्ये जायला लागेल आतमध्ये. तर आता असंच मी भाजी तोडून घेते पटापट. आणि कोण कोण तुमच्या ह्याच्यात ही वाली भाजी खाते, रानभाजी आमटी, कमेंट करा मला.
चला bye bye Nikita, bye bye.
Bye मंडळी, बाय बाय. एक जुडी तर झाली, म्हणजे एक भाजीचं झाला जेवण. तर आता आम्ही निघतो, बघू एक राऊंड मारू आता मस्त आणि मग डायरेक्ट निघू घरी जायला. चला बाय बाय. आता आम्ही निघालो बघा शिवम मिल्स इथून, कारण की आम्हाला पण घरी जायला टाइम बोलला. तर आम्ही गावात आहोत आणि इकडे बघा मराठी शाळा आहे बघा इथे मस्त. शाळा सुटली बघा, मुलं खेळतात बघा कशी बघा खेळतात बघा, खेळतात मस्त, छोटी छोटी पोरं खेळतात सगळे. अशी चालल्यात, सुट्टी झाली यांची आता, संध्याकाळचा टाइम झाला आहे. तो बाय करते बघा तुम्ही सगळ्यांना. चला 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 चला, Bye bye.
Bye bye.
सांग रिशा तुझा, हर्षल तुझा, वल्लभ आणि तुझा दीदी सई तुझा.
त्रिशा. हर्षल. वल्लभ. सई. तन्वी. हा.
कितवीला आहेत तुम्ही?
तिसरी. सहावी.
तू सहावीला आहेस?
मी तिसरीला.
चौथीला आहेस?
आम्ही तिसरी.
हा, तिसरीला आहात. चला बाय करा.
<laughs> घे, पकड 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 लवकर. <laughs> हो किती लांब पळाला. हा.
त्याच्या मम्मीला नाव सांगते, मम्मी मम्मी बघा नाव सांगते माझा. त्याला वाटलं मी पकडायला गेलो तर नाव सांगायला लागलं. <laughs> मम्मा मम्मा, हा बघा मला नाव सांगायला गेलं बघा मम्मीला त्याचे. बघा मस्त चालेल त्याचा व्हिडिओ काढायला मी. हा पलाला बघा, तेव्हा मम्मी आहे त्याची, बाबा मम्मी आहे त्याची इथं. त्याची मम्मी आली बघा, बाबा पप्पा पप्पा पण आहे त्याचा. ए चला बघा मस्त भेटलेला मला, पण आला नाही हातात, दमलो. तर चला आता काय, आता निघालो, निघा निघतो आहोत घरी जायलाच. तर पुन्हा एकदा मी यांना बोलली इथेच आपण ब्लॉग सुद्धा एंड करूया, कारण की इकडचं एवढा व्ह्यू भारी आहे ना, असं वाटतं इथेच राहायला पाहिजे. ते एंड करूया मस्त. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओ मध्ये.
टिल then take care आणि बाय बाय.